गल्लीपासून दिल्लीपर्यंतचा असा कास्तकार बांधव की जो कांद्याच्या दरात प्रचंड तेजीची वाट बघत आहे, अशा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आपला मित्र आवडत्या युट्यूबच्या माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय. आजचा हा व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे करतो या ठिकाणी मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा महत्वाचा व्हिडिओ आणि ही महत्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होणार या ठिकाणी 5000 पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाची आनंदाची वार्ता की या 3 कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण अशी कोणती ती 3 कारणं आहेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार लवकरच 5000 पार. मग देशांतर्गत बाजारामध्ये जर कांद्याचा बाजारभाव 5000 होणार असेल तर या 3 कारणांमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कधी होऊ शकतो 5000 पार? जर या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव ज्या असणाऱ्या सर्वात महत्वाच्या आनंदाच्या वार्तेची वाट बघत होता की कांद्याचा बाजारभाव अखेर कधी होणार या ठिकाणी 5000 पार. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सर्वांसमोर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही आनंदाची वार्ता या ठिकाणी दिली जाणार आहे की या 3 कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार या ठिकाणी 5000 पार. पण अशी कोणतीही 3 कारणं की ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव देशातील बाजारात 100% होणार 5000 पार. चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, पहिलं कारण, सगळ्यात महत्वाचं पहिलं कारण म्हणजे देशामध्ये उपलब्ध असणारा चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा.
जर आपण सर्वांनी अनुभवला असेल तर उन्हाळ्यामध्ये जेव्हा मे महिना होता त्या मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस आला, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात आणि कर्नाटका व तेलंगणा या महत्वाच्या कांदा उत्पादक राज्यामध्ये जो उन्हाळी कांदा होता त्याला डॅमेज होताना दिसलं. आणि हे जे डॅमेज झालं आहे याच्यामुळे चांगल्या गुणवत्तेचा कांदा जो होता त्याची प्रत खालावली आणि याच्यामुळे चांगला गुणवत्तेचा कांदा गेल्या वर्षीपेक्षा 40% कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर यंदाच्या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा मागणी जास्त आहे आणि भविष्यात पुरवठा कमी होताना दिसणार आहे. आणि ही सर्वात महत्त्वाची माहिती आहे, अपडेट आहे, कारण आहे की ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. दुसऱ्या कारणाचा विचार केला तर बांगलादेशचा विचार केला तर सध्या बांगलादेशमध्ये अजिबात कांदा उपलब्ध नाही. तिथं कांद्याचा बाजारभाव दिवसेंदिवस नवनवीन उच्चांक करत आहे. अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशला भारताकडून कांदा आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही व भारताला बांगलादेशला कांदा दिल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण बांगलादेश हा आपला दरवर्षीचा कस्टमर आहे. तर अशा परिस्थितीमध्ये लवकरच बांगलादेशची बॉर्डर ही ओपन होणार आहे आणि बांगलादेशची जी बॉर्डर आहे तर ती आपल्याला या महिन्याच्या शेवटीपर्यंत ओपन होताना दिसेल. पण जेव्हा ओपन होईल तेव्हा भरगच्च असा कांदा बांगलादेशला निर्यात केला जाणार आहे आणि याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात तुफान तेजी येणार आहे. हेच एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे कांदा आपल्याला लवकरच 5000 पार होताना दिसणार आहे. जर तिसऱ्या कारणाचा विचार केला तर मोदी सरकारने 1665 रुपये प्रति क्विंटल या दरानं आपण बघितलं की कांदा खरेदी सुरू केली आहे. परंतु असं म्हटलं जात आहे की जर 15 जुलैनंतर कांद्याचा बाजारभाव रिटेल मार्केटमध्ये वाढला, होलसेल मार्केटमध्ये वाढला तर मोदी सरकार 2200 ते 2300 रुपये प्रति क्विंटलनं कांदा खरेदी बिहार निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून खरेदी करताना दिसू शकते. आणि हे महत्त्वाचं कारण भविष्यात असणार आहे की ज्यामुळे आपल्याला कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात मोठा गॅप दिसू शकतो आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करू शकतो. तर ही महत्त्वाची 3 कारणं आहेत मित्रांनो की ज्याच्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत 5000 होताना दिसू शकतो. लक्षात घ्या, बांगलादेशची बॉर्डर ही ओपन नसल्यामुळे सध्या कांदा बाजारभाव उसळी घेत नाहीत, पण जसे बांगलादेशची बॉर्डर ओपन होईल तसा कांद्याच्या बाजारभावामध्ये तेजीचा रंग चढणार आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका. तुम्हाला वाटत असेल दिवसेंदिवस लोटत चाललाय पण भाव काय वाढत नाहीत. भाव वाढीसाठी बांगलादेश महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि बांगलादेशची बॉर्डर ही 2 ते 3 आठवड्यात ओपन होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कांदा बाजारभावाचं भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे, याबद्दल दुमत नाही.
तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा हा कशा पद्धतीनं मूव्ह करेल, कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडलाच असणार लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे करतो आजच्या व्हिडिओत खूप खूप आभार व्यक्त.